झाले ना आता? अजून आता तवावर गेले बघा.
एका तव्यामध्ये एकाच सुरमई, दुसरे को जगह नहीं मिलेगा. चलो साइड में हटो.
ही बघा आली आता तवावर पापलेट, कडक मस्त छान भाजते.
तर काय टेम्पटिंग दिसतेत पण हा भरली वांगी.
ठेचा, त्याच्याबरोबर ठेचा.
एक सर येतात ना एवढं एवढं घेऊन खातात आणि नसले ना ते परत सांगतात बनवायला. आम्ही कंटाळतो तरी पण बोलते नाही तुम्ही द्या आम्हाला, मला ठेचा खूप आवडते. आता आपण लावतो याच्यावर मीठ आणि हळद मी फ्राय करायला घेते.
साईज मस्त मोठी आहे.
पण मोठी आहे, मस्त आहे, ताजा ताजा आमच्या दादाने हाणते, लय भारी आहे, लय लय मोठी येत आहे.
हा लय भारी आहे, लय मोठी आहे.
या तुम्ही लवकर लवकर या पुष्पा किचनवर.
मग मावशी आज काय खाऊ?
आज काय खाणार? सुरमई आहे, पापलेट आहे आणि तुम्हाला आवडतो तो पांढरा तांबडा रस्सा आहे, जे पाहिजे
पापलेट आहे ताई, पांढरा पण.
ओ हो, म्हणजे आज मला सगळंच इथे खायला मिळणार आहे.
ते बनवून देणार. हो, सगळं मिळणार.
वा वा. तर चला मंडळी सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मंडळी, मी आहे तुमचे होस्ट आणि दोस्त crazy foody ranjita. आज मी आले आहे kalamboliच्या पुष्पा किचन मध्ये आणि मी असं ऐकून आहे की इथे मिळतो कोल्हापूरचा तांबडा पांढरा रस्सा आणि मालवणचे कोंबडी वडे आणि मासे. तर चला आज जाऊया आणि विचारूया आणि आपण पण मस्त छान चव चाखूया. या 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 हो या.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुष्पा किचन मध्ये.
नमस्कार, Thank you. कशा आहात?
Welcome. मी छान आहे, मस्त आहे.
छान दिसताय तुम्ही खूपच.
हे माझे मिस्टर.
नमस्कार नमस्कार. अच्छा, मी पुष्पा किचन बद्दल मी हे ऐकलंय की इकडे तांबडा पांढरा रस्साही मिळतो कोल्हापूरचा आणि मालवणचे कोंबडी वडे आणि मासे पण मिळत आहेत.
हा, हो मिळतात, ते सगळ्यांना आवडतात आणि एक जण खाऊन गेला तर पुन्हा 4 जणांना घेऊन येतो आणि माउथ पब्लिसिटी पण करतो.
म्हणजे एक बार आओगे तो बार बार आओगे.
बार बार आओगे असंच आहे ते.
अच्छा, म्हणजे पुष्पा किचन, pushpa kitchen झुकेगा नाही यारा असं.
आणि हे खरं, हे खरं आहे. हा, लांबून येतात, विटीवरून येऊन गेले, पुण्यावरून येऊन गेले, साताऱ्याचे माणसं येऊन गेले, गोरेगावरून येऊन गेले, मुंबईवरून येऊन गेले. हा, आणि खूप सगळ्यांना आवडलं.
अरे वा, खूपच छान.
आणि एक जणांनी एकदा मटण खाऊन गेलेला, त्यांनी दुसऱ्यांना सांगितलं, त्यांनी मला 70 किलो मटणची ऑर्डर दिलेली.
कधीपासून सुरुवात केली आहे?
ह्याला आता 6-7 महिने झाले, म्हणजे 10 महिने व्हायला आले. पण अगोदरपासून मला लहानपणापासून जेवणाची आवड असल्यामुळे आणि सगळेजण जे नातेवाईक येतात ते नेहमी स्तुतीच करून जातात ना, लहानपणापासून जेवण छान, जेवण छान म्हणून प्रत्येकजण बोलतं. मग त्याच्यामुळे ते म्हणले तुम्ही बाहेर चालू केलं तर तुमचं खूप आवडेल लोकांना. मग त्यामुळे माझ्या मुलांनी हे काढून दिलं मला, सगळं घरगुती चव मिळणार.
अरे वा, म्हणजे घरगुती चव इथे मिळणार. आपल्या इकडचा प्रॉपर ऍड्रेस काय आहे?
इकडचा kalamboli हायवे पासून 1 मिनिटावर न्यू स्कूल आहे ना ते न्यू सुधागडच्या समोर.
हा
माझं गृहिणीचं किचन आहे, घरगुतीसारखं जेवण मी बनवते, सगळं पारंपरिक पद्धतीने, व्हेज nonveg सगळं माझं घर इकडे घरगुतीप्रमाणे. चला आता मी तुम्हाला आमचं छोटंसं किचन दाखवते.
चला.
हा बघा आमचा साताऱ्याचा ठेचा. हा पारंपरिक पद्धतीनेच बनतो. हा तव्यावर भाजून डायरेक्ट खलबत्त्यामध्ये जातो आणि हा खूप जणांना आवडतो. ग्राइंडरवर आम्ही बनवत नाही, मिक्सर वापरत नाही. हा पारंपरिक पद्धतीने जुन्या पद्धतीनेच बनला जातो, म्हणून ह्याची चव पण छान असते.
एक सर येतात ना एवढं एवढं घेऊन खातात आणि नसले ना ते परत सांगतात बनवायला. आम्ही कंटाळतो तरी पण बोलतो नाही तुम्ही द्या आम्हाला, मला ठेचा खूप आवडते.
साईज मस्त मोठी आहे.
पण मोठी आहे, मस्त आहे, ताजा ताजा आमच्या दादाने हाणते, लय भारी आहे, लय लय मोठी आहे ते.
हा लय भारी आहे, लय मोठी आहे.
या तुम्ही लवकर लवकर या पुष्पा किचनवर.
नाव काय तुमचं ताई?
माझं नाव कुसुम.
कुसुम.
ताई आम्हाला ताई लय प्रेम देते आमची ताई.
हा
आम्हाला कधी समजत नाही, म्हणजे कसं कसं वाटते की लोकांना वाटते की कामाला आहे त्यांच्या मागं मागं लागू, तसं आमची ताई नाही. आता आम्हाला 10 महिने झाले कामाला ना, 10 महिने झाले आम्हाला काही बोलली नाही ताई. मन माझं मन तोडून आम्हाला काही नाही बोलली ताई.
असं
ले ताई आमची म्हणजे माझी आईसारखा ताई आहे ती.
असं
आम्हाला ले स्वभाव देते, आम्ही पण ले स्वभाव देते. माझ्या मनाने हे होय की ताईचं नाव खूप वरती जाऊ द्या, त्यांच्या पाठीपाठी आम्ही पण वरती जाऊ.
असं. तुम्ही मूळ गावचं कोणतं तुमचं?
आमच्या गाव बिहारला आहे ताई, बिहार.
त्यांच्या बोलण्यावरून मला ही गोष्ट कळालेली, पण मला तुम्हालाही पोचवायचं होतं की त्या बिहारच्या आहेत, पण मराठी किती छान बोलतायत.
आम्ही बिहारचे आहे. आम्ही ताई, आमच्या ताईनं लय भारी, किती पण तारीफ केलं ना तसं माणसा कुठं ना भेटलं.
हा
मी एवढं काम केलं ना ताई, 4 वर्षे काम केलं, असं माणसा, असं भाऊ, असं सेट कुठंच ना भेटलं मला. म्हणून मी इथं थांबलेलं आहे. माझ्या 5 पोरी आहे, ती मला लय समजून घेते. कधी मन तोडून ना बोललं, किती वाजता ना ते सगळं सांगतात हे हे काम नाही केली, ते ना काम केली, मन तुटून जाते. ती तसं ताई आम्हाला दाखवली ना कधी. ती लय मोठी आहे, लय म्हणजे लय, तेव्हा देवा मोठी करून देऊ दे, मला मन तोडून ना आम्हाला, मला एवढंच बोलायचं होतं.
आता मी पांढरा रस्सा बनवते, जसं लागेल तसंच आम्ही बनवतो, जास्त बनवत नाही.
हा ताई बोला.
हे कोल्हापुरीला खूप डिमांड आहे, जितकं बनवलं तेवढं संपून जातं. हे आता नारळाचं दूध टाकते पांढऱ्या रस्स्यामध्ये, बाकी काही जात नाही. मटणाचा रस्सा आणि नारळाचं दूध जातं. हे झालं, झालं उकळी आली की झालं. याला जास्त नाही उकळू शकत, नारळाचं दूध फुटतं.
ताई आता काय बनवताय?
तांबडा रस्सा, हा गेला कांदा, हे आलं लसूण.
किचन स्वच्छ हा तुमचा.
किचन नेहमी असंच मिळणार तुम्हाला. हा आमचा घरगुती सातारी मसाला, घरी बनवलेला डंकावरती. हा पारंपरिक आहे, माझ्या आई सासूपासून चालत आलेला, आजीपासून. हे वाटण आहे, खोबरं, कांदा, लसूण सर्व त्याच्यात आहे. कलरसाठी काश्मीरी मिरची पावडर असते, दळून आणलेली असते. हा गेला त्याच्यामध्ये मटणाचा रस्सा. हा हा झाला पांढरा तांबडा रस्सा. आता हे उखळल्यावर तुम्ही बघा कलर येतो त्याला. याच्यात पीस जास्त नाही टाकत, कारण रश्श्यामध्ये जास्त देत नाही ना, सुक्यामध्ये जास्त देतो. सुकं पातळ आणि पांढरा देतो रस्सा. आता सुकं मटण बनवते. हे सनफ्लॉवर ऑइल गेलं, याच्यामध्ये दालचिनी, तसंच प्रोसेस आहे, फक्त हे सुकं आहे. गेला कांदा, हे गेलं आलं लसूण बारीक. हे आपले सगळे घरगुती मसाले, रेडीमेड आणत नाही. म्हणजे डंकावर घरी आणून डंकावर जातात, तिथं दळून मग घरी येतात. मिरची पावडर वगैरे असं रेडीमेड नाही वापरत. आणि हे मसाले आमच्या आजी आईपासून आले, सासूबाईंपासून, ते आम्ही पुढे चालवले. हे सुकं होणार, ते पाणी ते त्याचंच पाणी त्याच्यात जातं मटणाचं. ह्याच्यात थोडी कोथिंबीर जास्त जाते फ्लेवरसाठी. आता मी सुकं चिकनमध्ये कोंबडी वड्याचं हे सेम प्रोसिजर आहे, फक्त मसाले थोडे चेंज आहेत. हा मालवणी मसाला आहे घरी बनवलेला, हळद आणि गरम मसाला, थोडी कस्तुरी मेथी. आता हे झालं चिकन मालवणी कोंबडी वड्यांचं. आता हे 15-20 मिनिटात रेडी होईल. आता कोळंबीचा रस्सा बनवते. हे फिश मसाला सिंपल आहे, जास्त काही अवघड नाही, एकदम पटापट होतो, 10 मिनिटात बनतो. संपला की आम्ही परत बनवतो, जास्त बनवून नाही ठेवत. हा मालवणी मसाला आहे, हा सतारी मसाला, हळद मिक्स अशी फिश करी बनते मालवणी. हे आगळ आहे, कोकमाचा रस, त्याने जरा आंबटपणा येतो त्याला. आमच्याकडची फिश करी खूप आवडते, फिश रोज आणावी लागते आणि फिशला खूप डिमांड आहे आणि फ्रेश येते सकाळ सकाळ. हा बघा किती छान कलर आहे फिश करीचा. आता ह्याच्यामध्ये गेल्या ह्या कोळंब्या, शिजली की रेडी.
हे हळद आहे, मीठ आपण पापलेटला लावते. आता फ्राय करायला घेणार आहे.
टेस्ट चांगली येते.
आता आपण लावते याच्यावर मीठ आणि हळद मी फ्राय करायला घेते. याच्यात एका माणसाचं तर पेट भरल, 2 माणसं 3 माणसं खाणार याच्यात. आता मसाला लावायचा आहे.
आता हे फिश फ्राय असे ना, याचे मसाले घरगुती पारंपरिक मसाले, ही चव आणि हे मला वाटत नाही कुठे भेटल, आणि भेटली तर चांगलंच आहे, पण लोक असं म्हणतात की खूप छान चव आहे आणि ते सारखे येतात मग खायला. आणि
ताई आम्हाला सोडून जाते, आम्हीच करतोय सगळं, आम्हाला ताई शिकवले.
मी सर्व सर्वांना मसाले काढून बिडून दिलेले असतात डब्यांमध्ये, ते फक्त लावायचे, फ्राय करून द्यायचे.
झाले ना आता, अजून आता तवावर गेले बघा.
सुरमई बघा किती मोठी आहे. एका तव्यामध्ये एकाच सुरमई, दुसरे को जगह नहीं मिलेगा. चलो साईड में हटो. आणि इथे ताई छान मस्त वडे बनवत आहेत, कोंबडी वडे.
हो, कोंबडी वडे. आणि एकदा खाल्ले ना परत रिटर्न येते. कोंबडी वडे बनवायचे कसे आहेत कसे नाही ते रेसिपी पण विचारतात.
ही बघा आली आता तवावर पापलेट, कडक मस्त छान भाजते. ही माणसा लय पुढे यायला पाहिजे माझा ह्यो पापलेट आणि ह्यो सुरमा. मला लय आवडते पापलेट आणि लय सुरमा. मी लय छान फ्राय करते आणि खूप येतात आणि खूप खाऊन पोट भरून जातात आणि सांगून पण जातात. इथं लय भारी भेटते pushpa kitchen.
ताई, शाकाहारीमध्ये काय आहे?
भरली वांगी, ठेचा,
तर काय टेम्पटिंग दिसतेत पण हा, भरली वांगी
त्याच्याबरोबर ठेचा, पालक डाळ. दरवेळेला रोज वेगळी भाजी असते.
त्यातून एकदा असते का डाळ पालक? ओके. दादा, कसं वाटलं तुम्हाला इकडचं जेवण?
एकदम मस्त जेवण आहे. काय म्हणजे क्वालिटी एकदम उच्च उच्च दर्जाची क्वालिटी.
सगळ्यात जास्त काय आवडलं तुम्हाला इकडचं?
पापलेट आणि पापलेट आपला झिंगा फ्रायचा तो रस्सा.
पापलेट थाळी.
वा, पापलेट थाळी आलेली आहे, क्या बात आहे.
तुझा ठीक आहे. मटन थाळी.
मटन थाळी पण आलेली आहे, तांबडा पांढरा आला, वा क्या बात आहे.
कोंबडे वडे थाळी,
कोंबडी वडे थाळी पण आलेली आहे, क्या बात आहे.
व्हेज थाळी.
स्पेशल व्हेज थाळी.
स्पेशल व्हेज थाळी, म्हणजे आपल्याकडे या सगळ्या थाळ्या आहेत उपलब्ध. तर मंडळी, तुम्ही पुष्पा किचन मध्ये याल ना तर तुम्हाला सगळ्याच प्रकारच्या थाळ्या मिळतील. बघा, तांबडा पांढरा पण आहे, कोंबडी वडे पण आहेत, मासे पण आहेत आणि शाकाहारी वाल्यांची पण सोय आहे बरं का. आणि शाकाहारीसाठी पण एक पायाची कोंबडी म्हणजेच भरलेलं वांग आहे, पालक डाळ आहे, डाळ आहे, लोणचं, ताक, पापड, शिरा आणि शिरा पण गुळातला आहे बरं का, आणि चपाती आणि ठेचा. प्रतीक्षा सांगेल की थाळीमध्ये काय काय आहे. प्रतीक्षा सांग ना.
ही आपली कोंबडी वडे थाली. ही कोंबडी वडे, हा पांडा, चिकन सुक्का, चिकन ग्रेव्ही, राईस, कांदा लिंबू आणि सोलकढी. ही आपली मटण थाली, ज्वारीची भाकरी, मटण सुक्का, पांढरा रस्सा, मटण ग्रेव्ही, राईस, हा पांडा, सोनकढी. ही आपली पापलेट थाली, तांदळाची भाकरी, हा पांडा, कोळंबी रस्सा, राईस, कांदा लिंबू आणि सोनकढी.
या पापलेटची साईज पहा किती मोठी आहे ती. पापलेट म्हणा, सुरमई म्हणा, माशांची साईज अगदी मोठी मोठी आहे आणि रेट जो आहे तो ॲज पर पीस रेट असणार आहे. आ हा हा, ओ हो हो, ए होय होय होय. मासे चांगले उच्च दर्जाचे आणि चविष्ट आहेत, ताजे आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे आपण मासे खातो ते मासे चांगले ताजे आणि उच्च दर्जाचे असले पाहिजेत. तसे चांगले मासे ताजे आणि दर्जेदार आहेत, अप्रतिम. आणि सोलकढी बघूनच वाटते एकदम अशी फ्रेश आहे. कलर बघा किती छान आहे.
अप्रतिम टेस्ट आहे सोलकढीची. मी एकटी नाही आहे बरं का, माझी टीम पण आहे जी वाट बघते रंजिताचं कधी कंप्लीट होईल आणि आम्ही कधी जेवायला बसतोय. मस्त छान वडा घेते, गरम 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 वडा आणि हे चिकनचा रस्सा. अप्रतिम टेस्ट आहे. तुम्हाला इकडचं जेवण 101% आवडेल, इतकं चविष्ट आहे. वडे बघा अजिबात तेलकट नाही आहे आणि छान फुगलेले आहेत. यांना म्हणतात क्वालिटी वडे. ते वडे चांगले फुगलेले असले पाहिजेत आणि ते तेलकट नसले पाहिजेत. वा, हे आहे सुकं मटण, चविष्ट आहे बरं का. आणि बघा मासे असल्यानंतर तांदळाची भाकरी हवी आणि जर समजा तांबडा पांढरा असेल तर ज्वारीची भाकरी पण आहे. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, तुम्हाला जे हवं ते तुम्ही मागू शकता. अप्रतिम चव आहे. मला कधीपासून तो ठेचा बोलवतोय. हा बघा, मस्त झणझणीत ठेचा बनवलेला आहे आणि तोही अगदी पारंपरिक पद्धतीने, इतकं छान वाटतंय. आता ना भात खायची इच्छा झाली आहे. आ हा हा हा. आणि भातावरती रस्सा कोणता घेऊ? आहा, कोळंबी करी. pushpa kitchen हे हॉटेल छोटंसं जरी असली ना तर चव मात्र मोठी आहे. त्यामुळे तुम्ही जर इथे याल तर 100% तुम्ही खुश होऊनच जाल. इतकी चांगली चव आहे इकडची. माझी आवडती गोष्ट. वा, अप्रतिम अप्रतिम, खूपच बरं वाटलंय. खरं तर मला चरचरून भूकही लागली होती आणि ते इथे छान छान पदार्थ. तर मंडळी तुम्ही नक्की या, तुम्हाला खूपच आवडेल. जरा थांबा,
कसं वाटलं जेवण?
खूप छान आहे ताई. ताई मला पहिलं तर हे सांगा का इकडचा ॲड्रेस सगळ्यांना सांगा प्रॉपर व्यवस्थित. पुन्हा
ॲड्रेस इथे पुन्हा एक्सप्रेस हायवेच्या सुरू व्हायच्या स्टार्टिंगलाच आहे, 1 मिनिटावर आतमध्ये सुधागड, नवीन सुधागड स्कूलच्या समोर, सेक्टर 1, pushpa kitchen.
सेक्टर 1. अच्छा, टायमिंग काय असतो आपल्या इकडच्या इकडचा?
12 ते 3, रात्री 7:30 ते 10:30.
12 ते 3, रात्री 7:30 ते 10:30 वाजेपर्यंत. कधी बंद वगैरे काय, सुट्टी वगैरे?
सोमवारी बंद. हां, जास्तीत जास्त दुपारी 3:30 ते 4 पर्यंत ठेवतो.
सोमवारी बंद.
कसं
जर कोणाला ऑनलाईन मागवायचं असेल तर
स्विगी, झोमॅटो आणि फोन नंबर पण, हा फोन नंबरवर मागवू शकतात.
स्विगी झोमॅटोवर मागवू शकतात आणि नंबर आहे 9920320209.
हां, याच्यावर मागवू शकतात.
या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. स्क्रीनवरती डिटेल्स दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण डिटेल्स दिलेली आहे, तर नक्की या पुष्पा किचनमध्ये.
पुष्पा किचनमध्ये आणि नक्की ट्राय करा आणि कसं आहे ते बघून जा. लोकांना खूप आवडतंय, तुम्ही पण येऊन बघून जा.
Thank you ताई. ताई, तुम्ही स्वभावाला पण खूप छान आहे तो.
<laughs> Thank you.
Thank you, thank you. टेस्टमध्ये best Pushpa kitchen, नक्की या.
Pushpa kitchen, नक्की या.